नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं farming with Nikhil या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मल्चिंगचे नेमके फायदे काय. तर आपण आहे आज मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर आपण आज तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे नेमके मल्चिंगचे फायदे काय आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मल्चिंग लावून काय फायदा, मल्चिंग व्यतिरिक्तही उत्पन्न घेतलं जातं. पण शेतकरी मित्रांनो, मल्चिंगचे खूप सारे फायदे आहेत, ते आपण आज जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आहे आज बघा हा मिरचीचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता याच्यात मल्चिंग टाकलेली आहे शेतकऱ्याने. तर हे बघा, यामध्ये तुम्हाला तणकटाचं प्रमाण खूप कमी दिसतं. आपण आता तणकटासाठी आता कोणताही मजूर तीनशे ते पाचशे या रोजगारामध्ये येतं, त्यामुळे मल्चिंग एका एकरामध्ये काही नाही पंधरा ते वीस हजाराचा खर्च येईल जास्तीत जास्त. त्यानंतर बघू शकता तुम्ही सिल्वर आणि ब्लॅकमध्ये ही मल्चिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, सिल्वर मल्चिंग ब्लॅक का, तर हे लक्षात घ्या की आतून ब्लॅक असल्यामुळे तणकट हे वाढत नाही आणि वरतून से सिल्वर असल्यामुळे उष्णता जास्त आतमध्ये बेड गरम होत नाही आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला कमी लागतं. गरम न झाल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं आणि आपल्याला पाणी कमी लागतं. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. तर बघा, उन्हाळ्यात खूप याची आपल्याला गरज आहे, कारण की उन्हाळ्यात कमी पाण्यात जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर मल्चिंग ही गरजेची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मल्चिंगमध्ये आपल्या घेण्याप्रमाणे मल्चिंगचा माय मायक्रॉनमध्ये mulching paper येतो. त्यानुसार आपण आपल्याला कोणतं उत्पन्न घ्यायचं आणि ते किती लांब चालतं त्यानुसार आपण मल्चिंगचं सिलेक्शन करू शकतो. त्यामध्ये कोणी पंचवीस मायक्रॉन, कोणी तीस मायक्रॉन जर उत्पन्न जास्त म्हणजे आपण लागवड केलेलं रोप किंवा हे जास्त दिवस चालणार असेल तर कोणी पंचवीस मायक्रॉनचं घेतं. पंचवीस मायक्रॉनचं चांगलं आहे मित्रांनो, खूप लंबा टिकतं आणि यामध्ये हे लागवड आपण कंप्लीट झाल्यानंतर दुसरंही उत्पन्न घेऊ शकतो. आणि वारंवार मित्रांनो आपला तण काढण्याची गरज नसल्यामुळे तोही मजुराचा खर्च वाचतो आणि रोपांची वाढही चांगली होते, उत्पन्नही चांगलं मिळतं, हे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आणि या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण दाखवतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जी जमीन किंवा शेती बघताना लागवड करताना सरळ किंवा आता हे बघा, हे शेत आहे, हे सगळं पुढचं वरचं पाणी जे येतं वाहत पूर्ण खाली येतं, हे बघू शकता तुम्ही. यांचे पूर्ण रोप वाहून गेलेले आहे, मल्चिंग ड्रीप हे सगळं यांचं नुकसान झालेलं आहे. तर हे कारण आहे मित्रांनो, जेव्हाही तुम्ही शेत निवडता त्यावेळेस आपण म्हणतो काही जण माथ्याचे म्हणतात, त्याप्रमाणे काही जणांनी माथ्यावर मिरची किंवा काकडी जे काही लावसाल तुम्ही, मिरची, टोमॅटो, काकडी वगैरे, त्याचा लागवड करतानाही व्यवस्थित जमीन निवड चांगली करून लागवड करावी. आता हे बघा, याच्यात खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही बेडचे फायदेही बघू शकता. हे बघा, या शेतामध्ये बेड ज्यावरती जे बेडमध्ये लावलेले आहेत, बेडचा एक फायदा आहे की मुळं चांगली वाढतात बेडमध्ये. आणि बघू शकता तुम्ही वरचा बघा प्लॉट एकदम व्यवस्थित आहे. जो खालच्या ह्याच्यात आहे तो पूर्ण वाहून गेलेला आहे. आणि तुम्हाला एक दाखवतो, चला बघा शेतकरी मित्रांनो, जिथे आता हे बघू शकता तुम्ही, हे बघा इथं बेड वाहून गेलेला आहे, याची काही वाढ नाही आहे. हे पाणी सुरुवातीला पडला होता. त्यानंतर हे बघू शकता वरच्या साईडला, जसं की आपण माथ्यावर म्हणतो काही जण, वरच्या साईडला बघू शकता की बेड असल्यामुळे बेड मल्चिंग ड्रीप आहे व्यवस्थित केलेलं आहे, त्यामुळे रोपांची वाढ चांगली आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, हे बघा बेड यांचा बघा हाईट बघा, बेड ज्यांनी चांगले केलेला आहे. हे बघा पद्धतशीर नियोजन असलं तर उत्पन्न चांगलं मिळतं. बघा बेड उंच वगैरे मल्चिंग इथे बघा तणकट नाही आहे. आणि बघू शकता प्लॉट तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एवढा पाणी पडूनही इथे मर नाही आहे, पूस नाही आहे. बघू शकता एवढ्या पाण्यामध्ये रोप टिकणे खूप मुश्किल जातं, पण तुम्ही बघा बेड केले असल्यामुळे त्यांचे रोप एकदम सुरक्षित आणि व्यवस्थित आहे. त्यामुळे बेड मल्चिंग ड्रीप ह्या गोष्टी केल्या पाहिजेत जिथे जिथे गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी मला विचारलं होतं, हे बघा याचे फायदे असे आहेत, बघून घ्या. आणि हे बघा तुम्ही आता या मल्चिंगचा फायदा अजून एक आहे की फळाचं आणि मातीचं डायरेक्ट कनेक्शन येत नाही, त्यामुळे फळंही व्यवस्थित स्वच्छ आणि चांगले छान येतात. आणि डायरेक्ट कीटकनाशाचा डायरेक्ट रोपाशी कॉन्टॅक्ट होत नाही, बुरशीशी वा वाचतो आपला बेड. सांगायचं तात्पर्य असं की हा जर बघू शकता तुम्ही, ह्याला जर मल्चिंग नसती तर हा बेल खूप जास्त प्रमाणात ओला असता. एवढं पाणी झाल्यामुळे पाणी खूप झाला, सगळ्यांना माहिती आहे. हा बेड जर खूप जास्त ओला झाला असता तर याला आता मर चालू झाली असती, बुरशी लागली असती, त्यामुळे हा प्लॉट पूर्ण बसला असता. तर ह्या गोष्टी शेतकऱ्यांना छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण लक्षात घ्या मल्चिंगचे खूप सारे फायदे आहेत. तुमचा खर्चही वाचतो आणि उत्पन्नही जास्त प्रमाणात मिळतं. ज्यांना वाटतं की आपण खूप केलेलं आहे, हा केलेलं आहे, पण आता जी टेक्निक आहे नवीन नवीन अपडेट आलेले आहे, बघा तुम्ही मिरची बघू शकता, बघा डायरेक्ट कनेक्शन नाही, याचं डायरेक्शन मातीचं आणि डायरेक्टचं कनेक्शन आलं असतं तर मिरची खराब झाली असती आणि आपल्याला चांगली मिरची मिळाली नसती. या गोष्टी छोट्या छोट्या आहेत पण आपल्याला लक्षात घेण्यासारख्या आहेत शेतकरी मित्रांनो. त्यामुळे मल्चिंग ही जर गरजेची असली ज्या प्लॉटला मिरची म्हणा, काकडी म्हणा, टरबूज म्हणा, टोमॅटो म्हणा, याला मल्चिंग केली पाहिजे शेतकरी मित्रांनो. याने उत्पन्न खूप चांगल्या प्रमाणात मिळतं आपल्याला आणि मजुरीचा खूप खर्च वाढतो वाचतो मित्रांनो आपला. तणकट काढण्यासाठी आपण खूप मजूर लावतो, तर याचा काही नाही, आपल्याला जास्त खर्च येणार नाही शेतकरी मित्रांनो. करा, दोन तीन बंडल लागतील, चार पाच बंडल लागतील, पण मग यामुळे आपला खूप खर्च वाचतो आणि उत्पन्न जास्त प्रमाणात मिळतं शेतकरी. आणि आपले रोप जे आहे ते व्यवस्थित राहतात, रोगांपासून, बुरशीपासून, कीटकनाशकापासून याची खूप जास्त म मदत होते आपल्याला बचाव करण्यासाठी. आणि पाणीही खूप कमी लागतं मल्चिंगमुळे, हे लक्षात घ्या. खासकर उन्हाळा म्हणो, याच्यातही उन्हाळ्यातही चांगला आहे आणि थंडीमध्येही चांगला आहे.
याचं कारण असं आहे मित्रांनो, जमिनीचे तापमान नियंत्रणात राहतं. उन्हाळ्यात जमिनीचे तापमान कमी आणि थंडीच्या दिवसात योग्य उबदार राहतं, ज्यामुळे आपल्याला फायदा होतो. पावसाळ्यातही फायदा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, पाणी जर जास्त प्रमाणात आलं तर पाणी मल्चिंगद्वारे खाली येतं आणि याचा निचरा होऊन जातो किंवा वाहून जातं पाणी, बेड जास्त ओला होत नाही, त्यामुळे हे फायद्याचं आहे आपल्याला. असेच शेतीबद्दल नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.